नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, तुमचे वय जर अठरा वर्ष झाले असेल तर तुम्ही अजूनपर्यंत जर तुमचे मतदान कार्ड काढले नसेल, म्हणजेच मतदान यादीमध्ये तुमचे नाव लावले नसेल, तर मतदान यादीमध्ये तुमचे नाव कसे ॲड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा आणि सर्च बारमध्ये वोटर हेल्पलाईन असे टाका. वोटर हेल्पलाईन असे टाकल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲप दिसेल. तर दुसरा कुठलाही ॲप इन्स्टॉल न करता तुम्हाला हा ॲप इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचा आहे. हा ॲप इन्स्टॉल करून ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर वरतीच एक नंबरच्या बॉक्समध्ये वोटर रजिस्ट्रेशन हा ऑप्शन दिसत आहे, तर या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर वरती फॉर्म सिक्स, परत एक नंबरलाच तुम्हाला vote new voter registration form six हा ऑप्शन दिसत आहे, तर या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे यावरती अकाउंट जर नसेल तर न्यू युजर या ऑप्शनवर क्लिक करा आणि जर अगोदर अकाउंट असेल आणि पासवर्ड तुमच्या लक्षात नसेल तर फॉरगेट पासवर्ड तुम्ही करू शकता, परंतु न्यू युजर या ऑप्शनवर क्लिक करा आणि इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून एक पासवर्ड जनरेट करून घ्या. त्यानंतर परंतु माझे यावरती ऑलरेडी अकाउंट असल्यामुळे मी माझा इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घेतो. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी या चौकटीमध्ये टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला एक नंबरच्या बॉक्समध्येच वोटर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि परत form six new voter registration या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्टार्ट हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, तर या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नंबरचा ऑप्शन क्लिक राहू द्या आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करा. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे इथे स्टेट निवडून घ्यायचे आहे, म्हणजेच तुमचे इथे राज्य निवडून घ्या. राज्य निवडून झाल्यानंतर तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचे मतदारसंघ निवडून घ्यायचे आहे.
मतदारसंघ निवडून झाल्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख तुम्हाला निवडून घ्यायची आहे. जन्मतारीख निवडून झाल्यानंतर तुम्हाला येथे प्रूफमध्ये एक डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, तर तुम्ही प्रूफमध्ये क्लिक करा आणि यामध्ये तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन दिलेले आहे, जसे की PAN card, Aadhaar card, driving licence असे भरपूर ऑप्शन आहेत. त्यापैकी कोणते एक ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. जसे की मी आधार कार्ड सिलेक्ट करून घेतलं आहे आणि इथे खाली अपलोड या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली आधार कार्डचा फोटोही काढू शकता किंवा गॅलरीमधून तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तुमचे आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर वरती बरोबरची टिक दिसत आहे, त्यावरती क्लिक करून घ्या. इथे तुमचे आधार कार्ड अपलोड झाल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करा. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वरती अपलोड पिक्चर्स या यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो अपलोड झाल्यानंतर इथे तुमचे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचे आहे, मेल फिमेल जे असेल ते सिलेक्ट करून घ्या आणि इथे तुमचे नाव टाका. नाव टाकून झाल्यानंतर परत खाली नेम तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, तर खाली क्लिक करा. त्यामध्ये ऑटोमॅटिक तुमचे मराठीमध्ये नाव येईल. जर तुमचे नाव बरोबर दाखवत असेल तर ते नाव तुम्ही क्लिअर करून घ्या. त्यानंतर तुमचे सरनेम टाकून घ्या, म्हणजेच तुमचे आडनाव टाकून घ्यायचे आहे आणि खालच्या बॉक्समध्ये परत क्लिक करून घ्या. त्यानंतर तुमचा इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे खाली तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली ईमेल I D टाका आणि ईमेल I D टाकून झाल्यानंतर खाली तुम्ही जर अपंग असाल तर यामध्ये तुम्ही ज्यामध्ये अपंग आहे ते निवडू शकता, नाहीतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर रिलेशन टाईपमध्ये तुम्ही जे रिलेशन आहे ते निवडून घ्या. त्यानंतर खाली जे जे निवडले आहे त्यांचे नाव टाका.
त्यानंतर तुमचे इथे खाली मराठीत नाव ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुमचे सरनेम टाकून घ्या. सरनेम टाकून झाल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करा. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा हाऊस नंबर म्हणजेच घर नंबर टाकून घ्यायचा आहे. घर नंबर टाकून झाल्यानंतर जे काही जवळचे ठिकाण असेल ते टाकून घ्या. जसे की मी इथे गणपती मंदिर असे टाकत आहे, तसे तुम्ही जे तुमच्या जवळचे ठिकाण आहे ते टाकून घ्या. त्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर इथे तुमच्या गावाचे नाव टाकून घ्यायचे आहे. इथे तुमच्या गावाचे नाव टाकून झाल्यानंतर तुमचे पोस्ट इथे टाकून घ्या. पोस्ट निवडून झाल्यानंतर परत तुम्हाला खाली मराठीमध्ये तुमचे पोस्ट टाकून घ्यायचे आहे आणि तुमचा पिनकोड इथे टाकायचा आहे. पिनकोड टाकून झाल्यानंतर इथे तुमचे तहसील निवडून घ्या. तहसील टाकून झाल्यानंतर खाली सिलेक्ट ॲड्रेस प्रूफ, तर इथे तुम्हाला एक ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. तुमचे इथे कोणते एक डॉक्युमेंट सिलेक्ट करून घ्या आणि खाली अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवर क्लिक करा. तुमचे आधार कार्ड इथे अपलोड केल्यानंतर खाली तुम्हाला जे रिलेटिव्ह तुम्ही सिलेक्ट केले होते तेच रिलेटिव्ह परत सिलेक्ट करून त्यांचे इथे नाव टाकून घ्यायचे आहे. नाव टाकून झाल्यानंतर खाली त्या व्यक्तीचा इपिक नंबर टाकायचा आहे. म्हणजेच तुम तुमच्या घरातील जे व्यक्तीचे तुम्ही नाव सिलेक्ट केले होते त्याचा मतदान कार्डाचा नंबर इथे टाकून घ्यायचा आहे.
मतदान कार्डाचा नंबर टाकून झाल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करा. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचे राज्य ऑटोमॅटिकली आलेले आहे. तसेच इथे तुमचा डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा जाल जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर इथे तुमच्या गावाचे नाव टाका. गावाचे नाव टाकून झाल्यानंतर या ठिकाणावर तुम्ही किती दिव किती वर्षापासून राहता ते इथे निवडून घ्या. म्हणजेच ती तारीख इथे टाकून घ्यायची आहे. इथे तारीख निवडून झाल्यानंतर खाली डन या ऑप्शनवर क्लिक करा. डन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तर इथे तुमची माहिती बरोबर आहे का हे कन्फर्म करून घ्या आणि खाली कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करा. कन्फर्म ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर लगेच तुमच्यासमोर thank you हा असा एस एम एस दिसेल आणि तुमचा इथे रेफरन्स I D आलेला आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.